जर तुम्ही ब्युटी प्रोडक्ट्स वापरत असाल तर ही महत्वाची बातमी तुमच्यासाठी आहे, कारण 1 जानेवारी 2025 पहिल्याच दिवशी सर्वसामान्य जनतेला मोठा आर्थिक झटका बसलाय. सलून आणि ब्युटी पार्लर सेवा महाग झाल्यामुळे आता सौंदर्य सेवा घेणं सामान्य नागरिकांच्या खिशाला जड जाणार आहे. आजपासून सलून आणि ब्युटी पार्लर सेवांमध्ये जवळपास 20 ते 25% दरवाढ झाली आहे. याचा थेट परिणाम ग्राहकांवर होणार असून सध्या केस कापण्यापासून ते विविध ब्युटी ट्रीटमेंट पर्यंत सर्व सेवा आता महागणार आहेत. मात्र हे महागण्याचं कारण काय आहे? सलून असोसिएशनने यावर एक स्पष्टीकरण दिलंय. वाढती महागाई, कच्च्या मालाच्या किमतीत झालेली वाढ, GST मध्ये झालेली वाढ आणि कर्मचाऱ्यांच्या वेतनातील सुधारणा ही काही प्रमुख कारणं सांगण्यात आली आहेत. सलूनमध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तूंमध्ये रंग, शॅम्पू, कंडिशनर आणि इतर सौंदर्य उत्पादनं यांच्या किमतीत गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे या व्यवसायावर अतिरिक्त आर्थिक ताण वाढलाय. ग्राहकांच्या प्रतिक्रिया मात्र संमिश्र आहेत. एका बाजूला काही ग्राहक या महागाईच्या झटक्याला नाराज आहेत, तर दुसऱ्या बाजूला काही जणांना ही वाढ आवश्यक वाटते. या दरवाढीमुळे सामान्य मध्यमवर्गीय ग्राहकांवर मोठा परिणाम होईल. याआधीच जीवनावश्यक वस्तू, इंधन, घरभाडं यामध्ये झालेल्या वाढीनं सामान्य माणसाचं बजेट कोलमडलंय. त्यात आता सौंदर्य सेवेतील वाढ.